भयाण रात्रीतले अविस्मरणीय अनुभव या सिरीजमधला हा 15वा एपिसोड आहे. जर तुम्हाला या कथा आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक 1. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर संस्कृती ठाकूर यांनी पाठवला आहे. अनुभव माझ्या वडिलांना आला होता जेव्हा ते माझ्या वयाचे होते, म्हणजे तेव्हा त्यांचे वय 19 ते 20 असेल. माझ्या वडिलांना एकूण 4 भावंड, 2 भाऊ आणि 2 बहिणी. त्यात एका बहिणीचं लग्न झालं होतं. तिचं सासर गावातच होतं. तिच्या नवऱ्याची म्हणजे माझ्या आत्यांजींची नाईट शिफ्ट असायची, त्यामुळे ते कधीकधी रात्री घराबाहेर असायचे. तिचे सासू सासरेही तिच्या दिराकडे राहायचे, म्हणून ती घरी एकटीच असायची. त्यामुळे कधीकधी माझ्या लहान आत्याला म्हणजे अस्मिता आत्याला घरी झोपायला बोलवायची. त्या दिवशी नेहमीप्रमाणे आत्याजींची नाईट शिफ्ट असल्याने तिने अस्मिता आत्याला घरी बोलावलं. जेवण आटोपून त्या दोघी झोपून गेल्या. इथे वडिलांच्या घरी सगळे गाढ झोपले होते. रात्री 2च्या सुमारास दारावर थाप पडली. त्या आवाजाने वडिलांना जाग आली. ते उठले आणि दाराजवळ गेले. इतक्या रात्री थेट दार उघडण्याआधी त्यांनी कोण आहे हे विचारले, तर बाहेरून त्यांच्या लहान बहिणीचा म्हणजे माझ्या अस्मिता आत्याचा आवाज आला, दादा, दरवाजा उघड, मी आहे. तिचा आवाज ऐकून ते लगेच दार उघडायला गेले. तेवढ्यात मागून आजी आली आणि वडिलांना ओरडली, दरवाजा उघडू नकोस, मागे हो.
त्यांना काही कळलेच नाही की आजी असे का बोलते. ते आजीला समजावू लागले, अगं असं काय करते, बाहेर अस्मिता आली आहे, तिला तसंच ताटकळत ठेवायचं का? त्यावर आजी म्हणाली, मागे हो, ती अस्मिता नाहीये. वडील तरीही ऐकत नव्हते. मग आजीने त्यांना सांगितलं, तुला पटत नाहीये ना, दरवाजाच्या बाजूला खिडकी आहे ना, तिथून हळूच बाहेर बघ कोण आहे ते. ते लगेच पाहायला गेले आणि त्यांना खरा प्रकार कळून चुकला. बाहेर कोणीही दिसत नव्हतं, पण दार वाजवण्याचा आवाज मात्र सतत येत होता. त्यात अस्मिता आत्याचा आवाजही अगदी स्पष्ट ऐकू येत होता. दादा, दरवाजा उघड, मी आहे. ते घाबरून घरात आजीजवळ आले. त्या रात्री त्यांना झोपच आली नाही. सकाळी त्यांना खूप ताप भरला होता. अस्मिता आत्या जेव्हा सकाळी घरी आली तेव्हा खात्री करायला वडिलांनी तिला विचारले, तू रात्री इकडे आली होतीस का? त्यावर ती म्हणाली, नाही दादा, इतक्या रात्री ताईला एकटं ठेवून मी का येऊ? मी तर ताईकडे झोपले होते. तेवढ्यात आजी आली आणि तिने वडिलांना सांगितलं की काल अमावस्या होती आणि तो आवाज हाकामारीचा होता, जे त्या भागात आहे आणि ते असंच अमावस्येला लोकांच्या घरी जाऊन दार वाजवतं, हाक मारतं आणि जो दार उघडतो त्याला सोबत घेऊन जातं. माझ्या वडिलांचं नशीब चांगलं होतं की आजीने येऊन त्यांना अडवलं आणि म्हणूनच ते वाचू शकले. अनुभव क्रमांक 2. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वीरेंद्र यांनी पाठवला आहे. ही घटना साधारणतः 5 वर्षांपूर्वी माझ्या काका काकूंसोबत घडली होती. मुंबईला माझ्या मोठ्या मावस बहिणीचे लग्न ठरले होते. ठरल्याप्रमाणे सगळे नातेवाईक मुंबईला गेले, पण काका काम असल्यामुळे नंतर वेळेवर जाणार होते. लग्नाच्या आदल्या रात्री काका ऑफिसमधले सगळे काम उरकून संध्याकाळी लवकर घरी आले. घरातले सगळे काम आवरून रात्री 10च्या सुमारास काका मुंबईला जायला निघाले. साधारण 10:45च्या सुमारास काकांची गाडी नाशिक मुंबई कसारा घाटाला लागली.
घाट चढायला सुरुवात झाली होती. झोप लागू नये म्हणून काकांनी सौम्य आवाजात गाणी लावली होती. अर्धा तास उलटला असेल. 11:15 झाले असावेत. गाडीच्या मागून पुढे जाण्यासाठी एका दुसऱ्या गाडीने पासिंग सिग्नल दिला. काकांनी पुढे जाण्यासाठी इंडिकेटर दिला. मागची टू व्हीलर पुढे आली. काकांचं सहज लक्ष त्याकडे गेलं आणि त्यांची चांगलीच तंतरली, कारण गाडीवर चालक तर होता पण त्याचं मुंडकच दिसत नव्हतं. आपण काहीतरी चुकीचं पाहतोय आणि आपल्याला नक्कीच भास होतोय असा विचार करून त्यांनी गाडी पुढे नेली. काही वेळाने पुन्हा ती गाडी पुढे आली आणि त्यांना दिसलं की यावेळेस त्या गाडीवर कोणीही नाही. गाडी स्वतःच आपोआप पुढे जात आहे. तो भयानक प्रकार पाहून ते इतके घाबरले की त्यांचा गाडीवरचा ताबा सुटू लागला. त्यांनी गाडी अगदी वेगात घेतली आणि त्याला ओव्हरटेक करून पुढे जाऊ लागले. रात्री बरोबर 12च्या सुमारास ते घाट उतरायला लागले. तेव्हा कुठे त्यांना हायसं वाटलं. साधारणतः 3 वाजण्याच्या सुमारास ते मुंबईला पोहोचले. आल्या आल्या त्यांनी सगळा प्रकार माझ्या आजोबांना सांगितला. आजोबांनी त्यांना सांगितलं की तिथे असे प्रकार पूर्वी खूप व्हायचे, पण आता होत नाहीत. त्यात तुला हा अनुभव कसा आला हे मला माहीत नाही. तिथे बरेच अपघात झाले आहेत. एका रात्री दुचाकी स्वाराचा भीषण अपघात होऊन त्याचं मुंडकं ट्रक खाली आलं होतं, पण धड तसंच होतं. धड बराच वेळ झटपटत होतं. तेव्हापासून मुंडके नसलेल्या दुचाकी स्वाराचं भूत त्या भागात दिसतं. या घटनेनंतर माझे काका नाईट ड्राईव्ह करायचे शक्यतो टाळतात. अगदीच नाईलाज झाला तरच नाईट ड्राईव्ह करतात. अनुभव क्रमांक 3. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर गौरव कदम यांनी पाठवला आहे. बऱ्याच दिवसांनी मी आणि माझे 5 मित्र नाईट आउटसाठी एका मित्राच्या घरी आलो होतो. संपूर्ण रात्र जागून आम्ही एन्जॉय करणार होतो. मित्राच्या घरी जेवण वगैरे करून 12:30च्या सुमारास घराबाहेर पडलो. आम्हाला असे रात्री अपरात्री बाहेर फिरायची सवय होती.
आम्ही मित्राच्या घराजवळच फेरफटका मारत होतो. एका मित्राला फोन आला म्हणून तो फोनवर बोलण्यात मग्न झाला. इथे आमच्या गप्पा रंगात आल्या होत्या. बऱ्याच वेळानंतर मला लक्षात आले की फोनवर बोलत असलेला मित्र कुठेही दिसत नाहीये. बहुतेक बोलत बोलत बराच लांब गेला असावा, म्हणून आम्ही फोन करून पाहिला, पण त्याचा फोन not reachable येत होता. काही वेळ वाट पाहिल्यावर आम्ही त्याला शोधायला निघालो. तिथला सगळा परिसर पिंजून काढला, पण तो मित्र कुठे दिसला नाही. एव्हाना 1:30 वाजत आला होता. आता फक्त एकच जागा बाकी होती, पाराकडची गल्ली. पण त्या गल्लीतून जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती, कारण त्याबद्दल बऱ्याच गोष्टी आम्ही ऐकून होतो. तिथे एका बाईच्या आत्म्याचा फेरा होता. तिथे राहणाऱ्या लोकांना रोज रात्री कोणीतरी चालत असल्याचा पैंजणांचा आवाज ऐकू यायचा. मित्राचा पत्ता लागत नाही तोपर्यंत हातावर हात धरून बसणाऱ्यातले आम्ही नक्कीच नव्हतो, म्हणून हिंमत करून त्या गल्लीकडे जायला निघालो. आमच्यातला एक जण खूप घाबरत होता आणि त्याला धीर द्यायला मी म्हणालो, अरे आपण 6 जण आहोत, चल काही नाही होत. त्या भागात पोहोचलो तसे माझ्या पुढे चालणाऱ्या एकाला आणि मला समोर कोणीतरी उभं असल्याचं दिसलं. पांढऱ्या रंगाचं शर्ट भासत होतं. मी लगेच म्हणालो, अरे हा बघ, याला गावभर शोधलं आणि हा इथे येऊन उभा आहे. माझ्या त्या मित्रानेही पांढरं शर्ट घातलं होतं, त्यामुळे उजेड कमी असला तरी ते पटकन नजरेस पडत होतं. आम्ही त्याच्या दिशेने चालू लागलो तसे तो आमच्यापासून दूर जात असल्यासारखं वाटू लागलं. मी त्याला दोनदा हाक मारली, पण तो आमच्यापासून विरुद्ध दिशेला जात होता. काही वेळ चालल्यानंतर जसे तो गल्लीच्या टोकाला पोहोचला तसे आमच्या डोळ्यांदेखत नाहीसा झाला. आम्हा सगळ्यांची पावलं भीतीने जागीच खेळली. माझ्या तोंडून नकळत शब्द बाहेर पडले, काय होतं हे? आम्ही तसेच वळलो आणि धावतच त्या गल्लीतून बाहेर पडू लागलो. थेट मित्राच्या घरी आलो. तर ज्याला आम्ही शोधायला बाहेर पडलो होतो तोच मित्र आमच्या आधी घरी येऊन बसला होता. आम्हाला पाहून त्यानं विचारलं, काय झालं, कुठे गेला होतात? पण आम्ही पूर्णतः निशब्द झालो होतो.
अनुभव क्रमांक 4. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आदित्य यांनी पाठवला आहे. मी मुंबईत वास्तव्यास आहे, पण माझ्या आईचं मूळ गाव कोकणात आहे. लहानपणापासूनच गावाच्या भूताखेतांच्या गोष्टी ऐकून मी मोठा झालो, पण त्या केवळ कल्पना आहेत असंच वाटायचं. पण एक अनुभव जो अजूनही माझ्या मनात अगदी ठळक आहे, तो अनुभव मी कधीच विसरू शकणार नाही. त्या वर्षी दिवाळीला मी आजोळी गेलो होतो. गाव एकदम सुंदर, निसर्गरम्य, पण तिथे एक विचित्र शांतता जाणवायची. दिवस उजाडला की सगळं ठीक वाटायचं, पण सूर्य मावळला की वातावरण काहीसं बदलायचं. जुन्या वाड्यांचे पडके दरवाजे, रात्रीच्या वाऱ्यात हलणारी ती नारळाची झाडं आणि जळत्या समईचा मंद प्रकाश, एक भेसूर वातावरण तयार व्हायचं. गावात एक आख्यायिका सांगितली जायची, मासळीबाई नावाच्या स्त्रीबद्दल. लोक म्हणायचे, रात्री जर कोणी एकटं असेल तर ही बाई त्याला शोधत फिरते, पाठीमागे हलके चालत राहते आणि मागे वळून पाहिलं की त्याला झपाटते. त्या रात्री मी आणि माझे मित्र समीर आणि रोहन गावाबाहेरच्या जुन्या विहिरीपाशी गेलो होतो. समीरला हे सगळं फारसं मान्य नव्हतं. असल्या गोष्टी नुसत्या उगाच पसरवल्या जातात असं त्याचं मत असायचं. आम्ही तिथे काही वेळ बसून गप्पा मारत होतो, पण लवकरच जाणवलं की सगळीकडे एकदम शांतता पसरली आहे. वारा थांबला आहे आणि अचानक कुत्र्यांनी एकसारखं भुंकायला सुरुवात केली आहे. तेव्हाच आम्हाला मागून चपला ओढत असल्याचा आवाज ऐकू आला. कोणीच काही बोललं नाही. आमच्या छातीत धडधड होत होती. मी रोहनकडे पाहिलं, तोही घाबरलेला दिसत होता. आम्ही काही क्षण तसे स्तब्ध उभे होतो आणि मग समीर अचानक ओरडला, कोण आहे तिथे? क्षणात वातावरण बदललं. समीरच्या आवाजाने ते चालण्याचे आवाज थांबले, पण एक वेगळाच आवाज होऊ लागला. जणू काही कोणी आमच्या अगदी जवळ उभं होतं, पण दिसत नव्हतं.
चला इथून, मी ओरडलो आणि आम्ही धावत सुटलो. पायाखालील माती उडत होती, घसा कोरडा पडला होता. पण आम्ही जितक्या वेगाने पळत होतो तितकंच जाणवत होतं की कोणीतरी आमच्या मागावर आहे. एक क्षण, फक्त एक क्षण, मी मागे वळून पाहिलं आणि जे पाहिलं ते आजही माझ्या स्वप्नात येतं. त्या काळोख्या वाटेवर एक 8 ते 8.5 फूट उंच सावली उभी होती, पण ती हलत नव्हती. आदित्य! रोहनने माझा हात धरला आणि मला जोरात पुढे ओढलं. आम्ही शेवटी गावाच्या हद्दीत पोहोचलो आणि सुटकेचा निश्वास सोडला. त्या रात्रीनंतर समीर आजारी पडला. त्याने सांगितलं की त्याला रोज रात्री ती सावली स्वप्नात दिसायची. काही आठवड्यांतच त्याच्या घरच्यांनी त्याला दुसऱ्या गावी पाठवलं. मी मात्र त्या रात्रीचा विचार अजूनही करतो. खरंच ते फक्त मनाचे खेळ होते की गावकऱ्यांनी सांगितलेल्या आख्यायिकेमध्ये काहीतरी सत्य होतं? आजही जेव्हा मी एका शांत गडद रस्त्यावर चालत असतो, मला मागून चपला ओढत येणारा आवाज ऐकू येतो. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.